तर हाय फ्रेंड, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं आहे स्वागत. तर श्री स्वामी समर्थ. मी आज तुम्हाला जे दाखवणार आहे ना झाड, ते तुम्ही ओळखू शकता कशाचं झाड आहे. एकच मिनटं, मी तुम्हाला दाखवते झाड. तर हे बघा, हे बघा कशाचं झाड आहे हे सांगा मला नक्की तुम्ही. हे बघा, हे बघू शकता तुम्ही झाड कशाचं आहे. आणि ह्याला काही असे छोटे छोटे तुम्हाला दाखवते, काही असे छोटे छोटे फळं पण आलेत बघा. दिसते का तुम्हाला? का तुम्हाला दाखवू का मी? हा का फ्रेंड, तुम्हाला मी बॅक कॅमेरा करून दाखवते. बॅक कॅमेरा होतोय का नाही? हा झाला झाला झाला. तर हो का, हे बघू शकता ह्याला काय आलंय. ही हे कोणतं फळ आहे नक्की कमेंट करून सांगा मला. मी काय नाव सांगत नाही तुम्हाला. तर हो का, हे अशा प्रकारचं हे झाड आहे आणि कोणत्या फळाचं झाड आहे ते नक्की सांगा कमेंट करून मला. तर माझे चॅन चॅनलला तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट पण करा नक्की फळ कशाचं आहे ती. तर काय चाललंय तुमचं? बरं आहे ना? आम्ही पण बरे आहे. हा, हे आमचा अण्णा आहे, तुम्हाला दाखवू का अण्णा आमचा? हा का, हे आमचा अण्णा आहे. हे अण्णा आमचा इथं गाडीत बसलाय, हे बघितलं का? हो का, हे असा गाडीत बसतो आणि नुसता हसतो गाडीत बसून. तर हा आहे आमच्या इथला सगळा परिसर अशा प्रकारे. आणि तर हे बघू शकता फ्रेंड, ही मुरगासाची पिशवी आमची वाऱ्याने कुठं उडून गेली. आज वारं इतकं सुटलंय, सारखं वारं सुटले. तर हे बघू शकता तुम्ही, हो का, ही मुरगासाची बॅग आहे वरची, बघा कुठं गेली वाऱ्याने उडून, पार रोडवर आली वाऱ्याने उडून. तर आणून ठेवते घरी, मोकळ्या झालेल्या बॅग आहेत पण ते वाऱ्याने उडते ते सगळे. हे बघा, झालं गायांना पाणी दाखवून झालं, त्यांच्या हल्ल धुवून झालं. शेण आताच उचलले मी, तोपर्यंत शेण पुन्हा पडलं. हे बघू शकता तुम्ही, हे बघू शकता तुम्ही. तर काय हे पण आमच्या इथं एवढं मोठं झाड आहे का नाही बघा, केवढं मोठं झाड दिसतंय का नाही तुम्हाला सांगा, दिसतंय ना? तर हे बघा आमच्या इथलं हे झाड आहे आणि त्याची एवढी मोठी सावली पडते. हे बघा तुम्ही, सावली किती पडते.
पर्यंत सावली पुरती. तर माझ्या मित्रमैत्रिणींनो आणि माझ्या दादांनो, ताईंनो, जर तुम्ही का वॉटर पार्कला जात असाल तर नक्की सांभाळून चो झोक्यात ह्याच्यात नक्की सांभाळून बसत जावा. किंवा कारण की सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की आमच्या इथे आहे का नाही भिगवणमध्ये, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे, या भिगवण गावामध्ये ना एक माणूस आमच्या इथला भिगवणमधला फिरायला गेला होता सयाजी पार्कला. आणि त्यानंतर आहे ना तो झोक्यातून खाली पडला, झोकाच तुटला तो. आणि त्या झोक्यातून, झोका पण लय मोठा नव्हता, छोटा झोका होता, खाली फिरत होता गोल गोल. आणि त्यातून तो माणूस पडला, तो जाग्यावरच एक्सपायर झाला. त्याच्यासाठी आहे ना आपली काळजी आपणच घ्यायची. आपण कशात बसायचं कशात नाही बसायचं हे आपण ठरवायचं. एन्जॉय थोड्या थोड्याच टायमिंगसाठी एन्जॉय होतं, पण आपला आयुष्याचा प्रश्न असतो. एकदा एकदाच आयुष्य दिलेलं असतं, त्यासाठी आहे ना सांभाळून राहा, सांभाळून सगळ्या गोष्टी सांभाळून करा, नाही का. आपल्या जीवाला कुठं विजा नाही झाली पाहिजे. जीवन एकदा एकदाच आहे, परत परत नाहीये. त्यासाठी एन्जॉय करताना आहे ना सांभाळून एन्जॉय करत जावा. कधी कोणती गोष्ट कुणाची शेवट असेल नाही सांगता येत, त्यासाठी सांभाळून राहायचं. तर बाय, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.